आज जो मेळावा घेतला होता, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीच्या सर्व सहकारी मित्रांचा आज मेळावा पार पडलेला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं हा मेळावा होता. तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती माननीय अमरसिंह बापू देशमुख आणि आम्ही निवडणूक लढवतोय. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी जे विकास काम केलंय आणि विशेषतः दुष्काळी पट्ट्यातल्या लोकांच्यासाठी लोकांची जनभावना तयार झाली आहे की आमच्या आयुष्यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल हा मुख्यमंत्री देवाभाऊंच्यामुळं, भाजपामुळं झालाय, तर त्यातून उतराई होण्यासाठी आम्हाला भाजपासोबत राहायचं आहे. या निवडणुकीमध्ये अत्यंत ताकदीनं आम्ही ही निवडणूक लढवतोय. लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. आम्ही काही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जात नाही, परंतु गेले अनेक वर्ष सरकारचं काम आहे, केंद्र सरकारचं काम आहे आणि आम्हीही सातत्यानं लोकांच्या कामामध्ये आहे. दुसरा काही आमचा धंदाच नाही. लोक सेवा याच्या पलीकडे आम्ही कुठं दुसरीकडं वेळ पण वाया घालवत नाही आणि त्यामुळं लोकांची भावना ही भाजपाच्या बाजूनं आहे. चारीच्या चारी जिल्हा परिषद गटामध्ये भाजपचे उमेदवार निवडून यावेत आणि आटीच्या आटी पंचायत समितीमध्ये असा प्रयत्न आमचा सुरू आहे. आमच्याकडं खूप चांगले उमेदवार पण आहेत. एका एका गटातून, गणातून चार चार पाच पाच ताकदवान उमेदवार आमच्याकडे आहेत. तर आम्ही त्या सर्वांना चर्चा करून, जनमत घेऊन, त्यातून एकाची उमेदवारी फायनल करून बाकीच्या सर्वांना विनंती करणार आहोत की आपण भाजपसाठी एकत्रितपणे लढावं आणि आमचे सगळे उमेदवार ऐकतील तशा पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
तीर्थक्षेत्र विकास आघाडी जी आहे, तर त्यांचा पण 2 दिवसापूर्वी मेळावा झाला आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं पण जास्त कल असा आहे की भाजपच्या यांनी आम्हाला नगरपंचायतीमध्ये सन्मान दिलेला आहे, तर
तीर्थक्षेत्र विकास आघाडीचं मी मनापासून पहिल्यांदा आभार व्यक्त करेन की त्यांची जी सीट निवडून आली होती, माननीय आनंदराव बापू पाटील यांच्या सुनबाई माननीय मीनाक्षीताई पाटील यांनी आम्हाला समर्थन दिलं. सर्वप्रथम त्यांना आम्ही धन्यवाद देतो आणि आम्ही त्यांना जो शब्द दिला होता तो पाळला. त्यांना उपनगराध्यक्ष पदाची संधी आम्ही दिलेली आहे. तर पुढेही आता आम्ही अजून आमची पुढची चर्चा झालेली नाही, पण आम्ही सगळे बसून पुढे जाऊ. कोणाला तिकीट मिळेल, कोणाला दुसरी पदं मिळतील. भाजप पक्ष आहे, वेगवेगळ्या समिती आहेत, तर वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही जाऊ पुढं.
नाही, जिल्हा परिषद
भारतात ते बोलले की आम्हाला अनेक जणांनी फसवले आतापर्यंत, परंतु पडळकरांनी आमचा सन्मान केला, तात्यांना सोबत घेऊन त्यांच्या वाट्यात काय टाकणार आहे?
नाही नाही, आता तात्याचं माझंही मगाशी बोलणं झालं, परंतु अजून आमचंच बोलणं झालं नाही. कुणी कुठं लढायचं, काय लढायचं, कसं लढायचं, तर हे होईल उद्याचा दिवस. उद्याच्या दिवसात सगळ्या घडामोडी तुम्हाला ऐकायला मिळतील, कशा पद्धतीने पुढे जायचं.
इच्छुकांची संख्या जास्त आहे.
जास्त आहे इच्छुकांची संख्या आणि त्यांना विनंती पण आमची आहे हात जोडून की एकालाच उमेदवारी देता येईल, सर्वांना काही उमेदवारी देता येणार नाही. तर ते ऐकतील आमची लोक, काय असं काय.
RPI जे आहे ते पहिल्यांदा शिवसेनेच्या बरोबर गेली होती, कारण त्यांना विचारात घेत नाही म्हणून त्यांची नाराजी होती.
बघा, आज महायुतीची बैठक झाली, त्यामध्ये
ऐका की, ऐका की. त्यांची पण नाराजी आहे की आम्हाला भाजप जे आहे ते विश्वासात घेत नाही, आम्हाला सन्मान करत नाही.
नाही नाही, असं काय नाही.
आणि ते तुमच्याकडे आले पण त्यांनी एक नाराजी व्यक्त केली की स्वीकृतमध्ये तर आमचा एखादा प्रतिनिधी घ्यायला पाहिजे होता, पण ते घेतला नाही.
हे बघा, राजाभाऊचा स्वभाव आहे.
पण आता नाही, आता आता जी हे आहे जे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, तर याच्यामध्ये त्यांची जे राखीव जागा आहे तर त्या जागांवरती तर आम्हाला द्या असं त्यांची मागणी आहे.
आज महायुतीची बैठक पार पडली, त्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आपले राजाभाऊ खरात तिथं उपस्थित होते आणि ते काही उमेदवारांची यादी घेऊन आले होते. तर मीच प्रस्ताव असा मांडला की जिथं जिथं सांगली जिल्ह्यामध्ये आरक्षित जागा आहेत, मग त्या जिल्हा परिषद असतील किंवा पंचायत समिती असतील, तर तुमच्याकडे जी नावं आहेत ती तुम्ही प्रत्येक आमच्या तिथल्या लीडरकडे द्या. समजा खानापूर आटपाडीमध्ये आहे तर माझ्याकडे द्या, अमरशे बापूंच्याकडे द्या किंवा वैभवदादाकडे द्या. जतमध्ये असेल तर तुम्ही माझ्याकडे द्या किंवा आरडी साहेबांच्याकडे द्या. जिथं आम्ही काम करतो, शिराळ्याला सत्तू भाऊ आहेत, सत्यजित भाऊ देशमुख आमदार आहेत, त्यांच्याकडे द्या. वाळव्याची मान्य सम्राट बाबांच्याकडे द्या, पृथ्वीराज बाबांनी संग्राम देशमुख साहेबांच्याकडे इकडची पलूसकडे गावची द्या, सांगलीची सुधीरदादा आणि तिकडं सुरेश भाऊंच्याकडे द्या. म्हणजे तुम्ही आमच्याकडे यादी द्या, तुम्हाला आम्ही जर त्यातला उमेदवार सक्षम असेल तर नक्की आम्ही उमेदवारी देऊ, त्यांना कुठं आम्ही डावलणार नाही. त्यामुळे जतचे पण आमच्याकडे जागा ज्या रिझर्व्ह आहेत तिथं पण मी म्हणतो तुमची यादी द्या. आणि मी त्यांना एवढंच म्हटलं की बाबा तो लोकांना परिचित असावा, निवडून येण्याची त्याची म्हणजे त्याचा चेहरा असावा, आम्हाला द्यायला काहीच हरकत नाही, तर आम्ही देतोय, काय अडचण नाही. हा, त्यामुळे ते पण त्यांना पटलंय, त्यांनी मान्य केलंय.
मागल्या काही काळामध्ये तुम्ही घराणेशाहीवर बोलत होता, आज शेती देत आहे.
हो, हे बघा, इथली परिस्थितीच अशी आहे. काही आमच्या सहकारी मित्रांना म्हटलं की तुम्ही उमेदवारी करा, तर त्यांचं म्हणणं आहे की बाबा जरा चुकीच्या पद्धतीनं निवडणूक सुरू आहे, तर तुम्ही तुमच्या घरातली सीट द्या. आणि त्यामुळं आम्ही आता आमच्या घरातली सीट देतोय. मी जतमध्ये गेलोय तर इथं ब्रह्मानंद पडळकर इथले सगळी परिस्थिती बघतायत, त्यामुळे आमच्या घरातली सीट या निवडणुकीमध्ये उभा राहणार आहे.
गेल्या 2 दिवसामध्ये क्लिप व्हायरल झाली, त्यामध्ये परमाशेठचा आवाज आहे आणि कार्यकर्ता धमकी देत आहेत.
असं
त्याच्यावरून चांगल्या टीका करतायत.
करत राहते. विरोधकांना आता दुसरा धंदाच राहिलेला नाही, त्यांनी टीका करत राहावं, आम्ही आमचं काम करत राहू. त्यामुळे कोण टीका करतंय, कोण काय बोलतोय यामध्ये आम्हाला इंटरेस्ट नाही. आम्ही काम केलंय, आम्ही कामाच्या जोरावरती जाऊ. आम्ही लोकांमध्ये आहे, आमचा लोकसंपर्क आहे आणि लोकांची आम्ही कामं केलेली आहेत. आणि ते काय असं कोणाचं काही घेऊन केलेली नाही. अर्ध अर्ध करा, 25-75 करा, असली काही कामं आमची नाहीत. मी आणि माझ्या भावानं रात्रंदिवस वेळ लोकांच्यासाठी दिलाय. आमचं दुसरं काही व्यवसाय पण नाही, आम्ही हेच काम करतो. त्यामुळं लोकांच्या पाठबळावरती आम्ही 1,00,000% ही निवडणूक जिंकणार आहे. विरोधकांना माझं सांगणं आहे, काय तुम्हाला ताकद लावायची लावा, तुमचा भ्रष्टाचाराचा पैसा, लोकांची फसवणूक करून आणलेला पैसा अख्ख्या तालुक्यात तुम्ही वाटा. आम्ही चारीच्या चारी सीटा आम्ही जिल्हा परिषदच्या आणि 8 पंचायत समितीच्या सीटा आम्ही जिंकू. लोकांच्या पाठिंब्यावरती जिंकू, लोकांच्या प्रेमावरती जिंकू, लोकांच्या विश्वासावरती जिंकू. आम्ही निवडणुकीच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये अत्यंत नम्रपणे लोकांच्या समोर जाऊ आणि लोक आम्हाला स्वीकारतील.
आपली एंट्री ज्यावेळी झाली त्यावेळी जो आपल्या कार्यकर्त्यांचा जो उत्साह आहे, महाराष्ट्रामध्ये अनेक नेते आहेत, पण आपल्या बाबतीत जे कार्यकर्त्यांचं जे प्रेम आहे निश्चित यामध्ये काय
मी नशीबवान आहे की मला असे सोन्यासारखे कार्यकर्ते मिळाले आणि त्यांनीच मला जपलाय, त्यांनीच मला नेता केलाय. अनेक लोकांना पोटात दुखतंय, अरे हो कसं काय असा नेता झालाय, ह्याची हवा होती आमची का होईना. पण ठीक आहे, लोकांचंच प्रेम इतकं आहे की मी प्रचंड नशीबवान आहे. जिथं कुठं जाईल तिथं लोक माझ्यावरती प्रेम करतात. भाजपामुळे करत असतील, देवाभाऊंच्यामुळे करत असतील, माझ्या कामामुळे करत असतील, तर चांगल्या पद्धतीनं लोकांचा आम्हाला रिस्पॉन्स आहे. तर जे प्रेम लोकांनी आम्हाला दिलंय ते आम्ही नम्रपणे स्वीकारतो. आम्ही कधी त्याचा उन्माद करत नाही, त्याची आम्ही कधी मस्ती करत नाही, त्याचा कधी आम्ही आविर्भाव आणत नाही. परंतु लोकांच्या प्रेमाचा सन्मान करून आम्ही सातत्यानं लोकांचीच कामं करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे लोकांचं खूप सहकार्य. आता बघितलं इथं सगळं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला जातो, लोक तरी पण आमच्या बाजूने हटत नाहीत. लोकांना माहीत आहे की पैसे घेऊन 5 तारीख होईल, परत काय करायचं. तालुक्यामध्ये सर्वसामान्याला न्याय देण्याची जेव्हा भूमिका येते तेव्हाच आमचे सगळे सहकारी मित्र पुढे असतात, अग्रेसर असतात. आता दिघंची गटामध्ये म्हणे आमची ताकद नाही, आता आमची ताकद तिथं फुल आहे, तुम्हाला कळेल 2 दिवसात.
घोषित केली आहे. त्याच दिवशी आमच्या सर्वांची कुलदेवी मायाका देवीचं बोलण्याचा कार्यक्रम आहे. यात्रा जरी 1 ते 9 तारखेपर्यंत असली तर मुख्य दिवस हा 5 तारखेला आहे आणि गावच्या गावं यात्रेला जात असतात. ही बाब निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून दिली आहे. निवडणूक आयोगाने सांगितलं होतं की आम्ही कलेक्टर यांच्याकडून अहवाल मागून घेऊ. काल निवडणूक आयोगाचं पत्र हे पुणे आयुक्त आणि छत्रपती संभाजीनगर आयुक्त यांना प्राप्त झालंय. पुणे आयुक्तांच्या सोबत मी काल फोनवरून बोललो आहे. त्यांनी जिल्हाधिकारी सांगली, जिल्हाधिकारी सोलापूर, जिल्हाधिकारी सातारा, जिल्हाधिकारी कोल्हापूर, पुण्यातली काही भागातली लोक यात्रेसाठी जातात त्यांनाही पत्र काढलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी खाली सगळ्यांना पत्र काढून तलाठी आणि सर्कल महोदयांच्याकडून गावागावाचा रिपोर्ट मागवलेला आहे. आजच आपल्या जिल्ह्याचं जे काम बघतात त्यांच्याशी मी बोलणं केलं. मी काल माननीय जिल्हाधिकारी सांगली काकडे साहेबांना पण भेटलो. कोल्हापूर कलेक्टर यांच्याशी फोनवरून बोललोय. माननीय जयकुमार मंत्री महोदय साहेब हे सातारा आणि सोलापूरच्या कलेक्टर साहेबांशी बोलले. माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा हे कोल्हापूर, सोलापूर आणि सांगलीच्या कलेक्टर साहेबांशी बोललेले आहेत. तर आम्ही सर्वांनी प्रयत्न केलाय आणि मला विश्वास आहे की या सगळ्या विषयातून निवडणूक आयोग हे सगळी परिस्थिती पाहता निवडणूक एखाद्या दिवसासाठी पुढं ढकलेल अशी आम्हाला आशा आहे. जर निवडणूक आयोगाने ही निवडणूक पुढं नाही ढकलली तर मी याबाबत कोर्टात पण जाणार आहे. तशी मी तयारी केलेली आहे. वकिलांच्याकडून सगळं ड्राफ्ट आमचा रेडी आहे. त्यामुळे आणखी एक 2-4 दिवस इथल्या लोकांनी वाट पाहावी अशी विनंती करतो. निवडणूक आयोगाचा निर्णय जर आला तर मग आपल्याला त्या पद्धतीनं बैलगाडीवाले कधी जाणार, नंतर बोनी कुठल्या दिवशी करायचं किंवा 5 तारीख सोडून जर मतदान आलं तर मग कुठलाच प्रश्न राहणार नाही. फक्त बैलगाडीवाल्यांना विनंती करून त्यांनी लवकर कसं परत येता येईल अशी एक रचना करावी लागेल. तरी 2-3 दिवसानंतर आपल्याला स्पष्टता आल्याच्या नंतर आम्ही लोकांशी बोलू.
आटपाडी नगरपंचायतमध्ये जो आपला विजय झाला, एक लोकांमध्ये चर्चा आहे की भाजपनं एक चांगला चेहरा, शिक्षित चेहरा समोर दिला.
नाही नाही,
त्या पद्धतीने आता येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आहे याच्यामध्ये आपण शिक्षित आणि चांगल्या चेहऱ्यांना आपण संधी देणार का?
हो, चांगल्या चेहऱ्यांना आम्ही संधी देतोय. आम्ही वाईट चेहऱ्यांना कधी संधीच देत नाही. सगळ्यात चांगल्या लोकांना आम्ही संधी देतोय या निवडणुकीमध्ये. चांगली लोक या निवडणुकीमध्ये उभा राहतील, समाजाचं हित पाहणारी, समाजाचं कल्याण व्हावं अशी भावना असणारी आणि त्यांचा समाजाला त्रास नसणारी अशी लोक आम्ही या निवडणुकीमध्ये उभा करतोय आणि नक्की लोकांना सुद्धा ते सगळे उमेदवार पसंत पडतील.
Thank you.